राज्यांचा आर्थिक वर्षाचा कालावधी जानेवारी ते डिसेंबर करण्याचं आवाहन नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्र्यांसमोर ठेवले. काल पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत नीती आयोगाच्या कार्यकारिणी मंडळाची बैठक पार पडली. यावेळी मोदींनी हे आवाहन केलं. राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा प्रयत्न करतील तेव्हाच नव्या भारताचं स्वप्न पूर्ण होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. या बैठकीत देशाच्या विकासाचा पंधरा वर्षांचा रोडमॅप सादर करण्यात आला. आणि आता बातमी रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची. येत्या जून महिन्यात रेल्वे मंत्रालयाकडून मेगा ॲप्लिकेशन लॉन्च केलं जाणार आहे. रेल्वे संदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरं या ॲपमध्येच मिळणार आहेत. भारतीय रेल्वेद्वारे विकसित करण्यात येणाऱ्या या ॲपचं नाव हिंदरेल असं ठेवण्यात येणार असल्याचं कळतंय. या ॲपच्या माध्यमातून रेल्वे आणि संबंधित सेवा पुरवठादारांना दरवर्षी सुमारे शंभर कोटींचं उत्पन्न मिळेल असा दावा केला जातोय. जूनमध्ये सुरू होणाऱ्या या ॲपमुळे रेल्वे प्रवासादरम्यान प्रवाशांना पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळायला मदत होईल. पासपोर्टसाठी आता तुम्हाला हिंदीतून अर्ज करता येणार आहे. पासपोर्टसाठी याआधी फक्त इंग्रजीतून अर्ज करण्याचा पर्याय उपलब्ध होता. परराष्ट्र मंत्रालयानं जारी केलेल्या एका तरतुदीनुसार ही सोय उपलब्ध होणार आहे. याशिवाय पासपोर्ट आणि व्हिसासंबंधीची माहिती परराष्ट्र मंत्रालयाच्या वेबसाईटवर हिंदीतून असावी. पासपोर्टवरील सर्व नोंदी या हिंदीत असाव्यात अशा शिफारसींनाही मान्यता दिली गेली आहे. अधिकृत भाषा संसदीय समितीच्या अहवालातील शिफारसी राष्ट्रपतींनी मान्य केल्यानंतर परराष्ट्र मंत्रालयानं हा निर्णय घेतला. उत्तर प्रदेशात एकाची सत्ता काबीज केल्यानंतर दिल्ली महापालिकेतही भाजपचीच सत्ता येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. एबीपी आणि सी वोटरच्या एक्झिट पोलनुसार भाजपला दिल्ली महापालिकेत दोनशेपेक्षा अधिक जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर आप आणि काँग्रेस पंचवीस जागांचाही टप्पा पार करणार नसल्याचं एक्झिट पोलची आकडेवारी सांगते. दिल्लीत काल संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत दोनशे सत्तर जागांसाठी चोपन्न टक्के मतदान झालं. दिल्ली महापालिकेच्या निवडणुकीचा निकाल सव्वीस एप्रिलला लागणार आहे. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मुरली मनोहर जोशी यांनी राष्ट्रीय सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांची संघ मुख्यालयात भेट घेतली. बाबरी मशीद प्रकरणात लालकृष्ण अडवाणींसह एकूण तेरा नेत्यांविरोधात खटला चालवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर मुरली मनोहर जोशी यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतल्याचं समजतंय. महत्त्वाचं म्हणजे ही भेट गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. केंद्र सरकार मेहबूबा मुफ्ती सरकारच्या कारभारावर नाराज असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. सध्या जम्मू काश्मीरमधील चिघळलेलं वातावरण पाहता केंद्र सरकार नव्या राजकीय पर्यायांचा विचार करत असल्याचंही समजतंय. त्यामध्ये भाजप मेहबूबा सरकारचा पाठिंबा काढून घेत राज्यात राष्ट्रपती राजवटही लागू करण्यात येऊ शकते. दरम्यान मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती पंतप्रधान नरेंद्र मोदींसह गृहमंत्री राजनाथ सिंग यांची भेट घेणार आहे.
आरक्षित वर्गाच्या सवलती घेणाऱ्यांना यापुढे फक्त आरक्षित कोट्यातूनच नोकरी मिळेल. आरक्षित कोट्यातून नोकरी न मिळाल्यास त्यांना आता खुल्या कोट्यातून जागा दिली जाणार नाही. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आर भानुमती आणि न्यायाधीश एम ए खानविलकर यांच्या खंडपीठानं एक याचिका निकाली काढताना हा महत्त्वाचा निर्णय दिला. साधारणपणे आरक्षित कोट्यातील उमेदवार आरक्षित कोट्यातच सरकारी नोकऱ्यांसाठी अर्ज करतात. मात्र आरक्षित कोट्यात जागा शिल्लक नसल्यानं खुल्या प्रवर्गातील जागेची मागणी केली जाते. त्यासाठी कधी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांपेक्षा जास्त गुण मिळवल्याचा युक्तिवाद केला जातो. मात्र ही प्रक्रिया चुकीची असल्याचं न्यायालयानं म्हटलं. चार्जिंगविना तब्बल पन्नास दिवस चालणारा फोन भारतीय बाजारात दाखल झाला. झीवी या टेलिकॉम कंपनीनं हा फोन नवी दिल्लीत लॉन्च केला. सुमो टी थ्री थाउजंड असं या फोनचं नाव असून तो एकदा चार्ज केल्यावर पन्नास दिवस चालू शकतो असा दावा कंपनीनं केला आहे. झिवीच्या या फोनची किंमत फक्त एक हजार चारशे नव्वद रुपये असल्यानं सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा असाच हा फोन ठरेल. या फोनचा सर्वाधिक वापर ग्रामीण भागात ज्या ठिकाणी मुख्यत्वे विजेचा तुटवडा आहे तिथं फायदेशीर ठरेल असं कंपनीकडून सांगण्यात आलं आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आज चव्वेचाळीस वर्षांचा झालाय. सचिन सध्या कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध सामन्यासाठी कोलकात्यात आहे. तिथे हॉटेलमध्ये केक कापून सचिनचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सचिनसाठी खास चाळीस किलो वजनाचा केक बनवण्यात आला होता. सामन्याआधी तो केक कापून सचिनचा वाढदिवस साजरा केला जाणार असल्याची माहिती मुंबई इंडियन्सच्या संघ व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे. वाढदिवसाच्या सेलिब्रेशनमध्ये सचिनची पत्नी अंजली आणि नीता अंबानी सहभागी होणार आहेत. हे क्रिकेट असोसिएशन ऑफ बंगालकडूनही सचिन तेंडुलकरचा वाढदिवस आता साजरा करण्यात येणार आहे.